काय मग मंडळी, अक्षय तृतीयाला आमरस बनवताय ना, मग त्यासोबत अशी टम्म काठोकाठ फुगलेली एकदम मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवायची आहे ना. तर आज मी दुधात रवा भिजवून अशी मस्त टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवणार आहे. तुम्ही माझ्यासारखी करून बघितली तर तुम्हालाही जमेल, नवशिकेसुद्धा आरामात बनवतील एवढी सोपी पुरणपोळी आहे. आणि बघा एकदम मस्त मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी तयार होते. डाळ शिजवण्यापासून तर पुरणपोळी करेपर्यंत सर्व संपूर्ण डिटेल माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आणि कडेपर्यंत पुरण भरलेली अशी मस्त मऊ लुसलुशीत पुरणपोळी आज आपण बनवतोय. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. पुरणपोळी बनवण्यासाठी इथे घेतलेली आहे मी 1.5 वाटी डाळ. तर ही आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. ही घरगुती डाळ बनवलेली आहे म्हणून ती 1-2 पाण्याने धुतली तरी चालेल, पण जेव्हा आपण विकतची डाळ घेतो ती 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण त्याला जास्त पावडर लावलेली असते. तर डाळ स्वच्छ धुवून एका कुकरमध्ये घेतलेली आहे. आपण जेवढी डाळ घेतलेली आहे त्याच्या डबल आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी 3 वाटी पाणी घालणार आहे. तुम्ही जेवढी डाळ घ्याल त्याच्या डबल आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाणी टाकल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे डाळ जास्त उतली जात नाही आणि चव पण छान येते. पुरणपोळीचा आणि पुरणाचा कलर छान येण्यासाठी इथं टाकलेली आहे पाव चमचा हळद. थोडंसं चवीसाठी मीठ घालायचं, कारण असं डाळ शिजताना मीठ घातलं की पुरणपोळी फाटत पण नाही आणि पुरण आळणी लागत नाही. आणि असा एक चमचा ठेवायचा, याने आपलं पुरण उती जात नाही. ही एक ट्रिक आहे, तुम्ही नक्की करून बघा. असं डाळ शिजताना चम्मच घातला की आपलं डाळ कुठलीही असो ती जास्त कुकरच्या बाहेर येत नाही. तर आपली डाळ शिजते तोपर्यंत इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक नसेल तर तुम्ही जाड जरी घेतला तरी चालेल, पण तुम्ही मिक्सरला फिरून घ्या. आणि त्याच वाटीने 1 वाटी आपल्याला तापवून थंड केलेलं दूध घालायचं आहे आणि ह्या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व रवा आणि दूध छान व्यवस्थित एकजीव झालेला आहे. साधारण आपल्याला 15 ते 20 मिनिटे हे झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत छान हा रवा या दुधामध्ये भिजला जातो. बघू शकता मस्त रवा भिजलेला आहे दुधामध्ये. असा आपल्याला हा रवा दुधामध्ये भिजवून घ्यायचा आहे. आता त्याच वाटीने मी ते इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साधारण आपलं घरातलं जे नॉर्मल पीठ आहे ते घेतलेलं आहे. ते इथे मी हे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या पुरणपोळी बनवायच्या आहे त्या अंदाजानुसार तुम्ही रवा आणि पीठ कमी जास्त करू शकता. त्यामध्ये घालायचे मीठ. पुरणपोळीला चिमूटभर मीठ जास्तच घालायचं. आपण नेहमीच्या कने पीठ मळतो त्याहीपेक्षा चपातीपेक्षा. थोडीशी पाव चमचा हळद घातली आहे मी कलरसाठी, याने छान आपले पुरणपोळीचा कलर एकदम सुंदर येतो. थोडंसं 1 चमचा तेल घालायचं. आता मीठ, हळद आणि तेल आधी या पिठाला सर्व व्यवस्थित चोळून घ्यायचं. हे सर्व व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आपण जो दुधामध्ये रवा भिजवून घेतलेला आहे तो आता या पिठामध्ये घालायचा आहे. लगेच पाणी घालायचं नाही आहे. आता या रव्यामध्ये जेवढं पीठ बसेल किंवा जेवढं मळता येईल तेवढं आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आधी.
आता नंतर जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा पिठाचा गोळा मळायचा आहे. तर बघा आपलं अर्ध पीठ मळलं गेलेलं आहे. आता आपल्याला याला थोडंसंच पाण्याचा शिपका द्यायचा आहे, जास्त अजिबात लागणार नाही. एकदम थोडासा पाण्याचा शिपका देऊन आपण हे पीठ मस्त भिजवून घेणार आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे, अजिबात एकदम पाणी टाकायचं नाही, नाही तर पीठ पातळ होतं. तर बघा मस्त असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. जास्त घट्टही मळायचा नाही आणि जास्त पातळही नाही, कारण नंतर हे पीठ सैल होतं भिजल्यानंतर. तर बघा छान फक्त मळून घेतलेलं आहे, जास्त तिंबत वगैरे बसायची गरज नाही आहे. त्यानंतर वरून थोडंसं एक चमचा तेल घालायचं, म्हणजे पिठाला वरून पापडी वगैरे येत नाही आणि तेल टाकल्यामुळे छान पीठ भिजलं जातं आहे. आता हे आपलं पीठ भिजून झालेलं आहे. आता हे झाकून ठेवूया, साधारण अर्धा तास भिजण्यासाठी ठेवलं तरी चालेल. हे भिजतंय तोपर्यंत आपली पुरणाची डाळ शिजलेली आहे ती बघूया आणि आपलं पुरण तयार करून घेऊया. आता आपण हे भिजत ठेवूया, यासाठी यावर झाकण ठेवूया. तर बघा आपली डाळ पण शिजलेली आहे. कुकरच्या आपण जवळपास 6 ते 7 शिट्ट्या घेतलेल्या होत्या. मस्त आपली डाळ शिजली गेलेली आहे. तर बघा यामध्ये आपण चम्मच टाकलेला होता, त्यामुळे अजिबात आपला कुकर उती गेलेला नाही. एकदम मऊसूत अशी डाळ शिजून तयार आहे. तर आपण एका पुरणाच्या गाळणीवर काढून घेतलेली आहे. तर इथे मी कटाच्या आमटीसाठी पाणी काढलेलं आहे, तर ते इथे मी कढईमध्ये काढलेलं आहे. थोडंसं यात थंड पाणी टाकलं होतं, कारण डाळ छान शिजलेली आहे, त्यामुळे घट्टसर असं पाणी निघालेलं आहे. तर ज्या कढईमध्ये आपल्याला पुरण तयार करायचं आहे त्या कढईमध्ये मी सर्व डाळ टाकून ह्या स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेतलेली आहे. तुम्ही अशी स्मॅशरने स्मॅश करून घेतली तरी चालेल, पण मी पुन्हा पुरणच्या गाळणीतून गाळून घेतलेली आहे, कारण यामध्ये एखादा अर्धी डाळी वगैरे राहिली तर पुरणपोळी करताना फाटते, त्याच्यामुळे मग पुरणाच्या गाळीतून चाळणीतून फिरून घेतली की अजिबात डाळ्या वगैरे राहत नाही. एकदम आपण पुरण तयार करतो तशी डाळ आपली ही एकदम बारीक करून घ्यायची आहे. आणि जेवढी आपण डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची तेवढाच आपल्याला गूळ घालायचा आहे. तुम्ही 2 वाटी घेतली असेल तर 2 वाटी घ्या, 1.5 वाटी असेल तर 1.5 वाटी घ्या. मी तर 1.5 वाटी घेतलं होतं तर 1.5 वाटीच गूळ घेतलेला आहे. तो आपल्याला सुरीने बारीक कापून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन वितळला जातो. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, तर बघा गूळ वितळतोय, तर तसं तसं आपलं मिश्रण पातळ होतंय. ते एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली कढई बुडाला लटकणार नाही. तर बघा आपलं मिश्रण अर्धं कोरडं झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण घालूया जायफळ. गुळाचा पदार्थ म्हटलं की त्यामध्ये जायफळ हवंच, तर टाकायची वेलची पावडर. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला आणखी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं पुरण झालं आहे की नाही मी तुम्हाला इथे दाखवणार आहे का पुरण तयार झालं आहे की नाही हे कसं चेक करायचं.
असं तयार आधी पुरण बारीक करून जर आपण पुरण शिजवून घेतलं की एकदम मस्त होतं, झटपट होतं आणि अजिबात यातल्या डाळ्या वगैरे कडक होत नाही. तर बघा तुम्ही, आपलं पुरण झालेलं आहे. अशी उलथणी घ्यायची आणि त्यामध्ये घालायची. बघा आडवी ठेवली तरी अजिबात खाली पडत नाही आहे, म्हणजे आपलं पुरण एकदम छान झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही चेक करून पुरण तयार करू शकता. आता आपण गॅस बंद करून देऊया, कारण ते थंड झाल्यानंतर आणखीनच घट्ट होणार आहे. पुरण थंड झाल्यानंतर तुम्हाला ज्या आकारात पुरणपोळी बनवायची आहे त्या आकाराचे आपण आधीच गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे हात भरत नाही. तर बघा आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे. आता पीठ आपण थोडंसं चोळून घेणार आहोत. तुम्हाला दाखवते मी किती वाक आलेला आहे आपल्या पिठाला. असं थोडंसं 1-2-3 मिनटं छान तिंबून घ्यायचं, म्हणजे मग पिठाला छान वाक येतो. रवा पण यामध्ये छान फुललेला आहे. तर बघा मस्त एकदम असं वाकदार आपलं पीठ तयार झालेलं आहे. जास्त मेहनत न घेता रव्यामुळे आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. जेवढा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे तेवढा घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता पुरण आपण पिठाच्या डबल घेतलेला आहे. आता या प्रमाणातच मी पुरणपोळी बनवणार आहे. तर पिठाचा गोळा कोरड्या पिठामध्ये बुडवून हातावर अशी पारी तयार करून घ्यायची. तुम्ही इथे तांदळाचं पीठसुद्धा लावू शकता. मी इथे गव्हाचंच लावलेलं आहे, पण तांदळाच्या पिठाने सुद्धा पुरणपोळी लाटताना खूप पटपट सरकते, अजिबात चिटकत वगैरे नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा अशी दोन्ही बोटांनी पुरण आतमध्ये दाबून काटवर काढायचे पिठाचे आणि असे मस्त सर्वीकडून उंड्याचं तोंड घट्ट करून घ्यायचं आणि एक्स्ट्रा आलेलं पीठ काढून टाकायचं. नाही तर ते जर आपण तिथे दाबून दिलं तर तिथे पुरणपोळीचं आवरण जाड होतं, त्यामुळे ते काढून टाकायचं एक्स्ट्रा असेल तर. आणि बघा थोडंसं पीठ लावून मस्त हलक्या हाताने आपण पुरणपोळी लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं घरातलं नॉर्मलच पीठ होतं, पण तरी पण एकदम मस्त अशी न फुटता, न कपडा बांधता पोळपाटाला, नाही काही तामझाम करता एकदम मस्त अशी आपली पुरणपोळी तयार होते. आणि तुम्ही बघू शकता कडेपर्यंत एकदम मस्त असं पुरण पसरलेलं आहे. असं उंडा भरून पुरणपोळी केली की एकदम कडेपर्यंत मस्त पुरण पसरतं आणि एकदम पातळसर अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. चला तर आता तवा पण आपला तापलेला आहे. तवा आधी तापून घ्यायचा, जास्त पण आधी तापवायचा नाही. आणि पुरणपोळी टाकल्यानंतर शक्यतो हातानेच पहिल्यांदा पलटी करा, कारण ती एकदम नरम असते आणि उलथणी आपण घातली की ती कधी कधी पुरणपोळीमध्ये घुसते, त्यामुळे पुरणपोळी फाटते आणि मग ती फुगत नाही. पलटी केल्यानंतर बघा पुरणपोळी कशी फुगायला लागते. तर आपण लगेच साईडने थोडंसं तूप सोडायचं. तूप सोडल्यानंतर एकदम टम्म अशी काटोकाट आपली पुरणपोळी फुगते. नंतर वरच्या साईडने पण तूप टाकायचं. पुरणपोळी म्हणली की तूप थोडं धारभर जास्तच पाहिजे, तरच छान चव येते पुरणपोळीला. तुम्ही कलर बी बघू शकता आणि बघू शकता मस्त एकदम मऊ लुसलुशीत आपल्या पुरणपोळ्या होत आहे.
बघा, मस्त अशी आपली पुरणपोळी टम्म फुगलेली आहे आणि छान झालेली आहे. मी तुम्हाला आणखी एक दाखवते. आपल्या सर्व पुरणपोळ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत. सर्व दाखवायचं म्हणलं की व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी इथे दोनच पुरणपोळी दाखवलेल्या आहे. बघा, ही सुद्धा कशी एकदम टम्म फुगायला लागलेली आहे, अजिबात फाटत वगैरे नाही. नवशिके जरी असतील तरी आरामात ह्या पुरणपोळ्या बनवू शकतात. असा दुधात रवा भिजून तुम्ही नक्की पुरणपोळी ट्राय करून बघा, एकदम छान होतात. तुमचं गहू कुठलेही असो तरी तुमची पुरणपोळी एकदम मस्तच होणार. तर बघा, मस्त अशी टम्म ही सुद्धा पुरणपोळी फुगली आहे. अशी पुरणपोळी टम्म फुगली की पुरणपोळी छान झाली की असं वाटतं मस्त स्वयंपाक झाला. कारण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं का पुरणपोळी आणि कटाची आमटी एकदम मस्त व्हायलाच पाहिजे. तर बघा, मस्त अशा आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहे. तर तुम्ही नक्की या अक्षय तृतीयेला माझ्यासारख्या पुरणपोळ्या करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.